ताडाळी महावितरण अधिकाऱ्यांनी नियम, कायदे आणि संविधानातील मूलभूत हक्कांचे उल्लंघन करून ग्रामपंचायत ताडाळीचा पाणीपुरवठा व कार्यालयाचा विद्युत पुरवठा कोणतीही लेखी नोटीस न देता अचानक बंद केल्याने ग्रामपंचायतीत तसेच गावकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या मनमानी कारवाईवर संबंधित कनिष्ठ अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता यांच्यावर शिस्तभंगात्मक कारवाईची मागणी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत ताडाळीने केली आहे. गावातील नागरिकांनी महावितरणाच्या या कारवाईला अत्यंत मनमानी, जनविरोधी, बेकायदेशीर आणि दादागिरीचे स्वरूप असल्याचे म्हटले आहे. पाण्यासारख्या मूलभूत सुविधेवर गदा आणल्याने महिलांना, मुलांना, वृद्धांना मोठी गैरसोय झाली.
जे परिकरण घडलं किंवा लाईन कट केली आणि आम्हाला आज ताडाळी गाववासींना पाण्यापासून वंचित केलेलं आहे. जसं यांचं बिल आकारणे हे कर्तव्य आहे, तसंच लाईट बिलसुद्धा हे घरपर्यंत पोहोचवणे त्यांचं कर्तव्य आहे. पण आमच्या इकडले काही लोक, म्हणजे आमच्या गावकऱ्यांना तेवढं कळत नाही, तर त्यांचं काम त्यांनी करत नाही आणि ते कुठेतरी दुकानात आणून लाईट बिल ठेवतात आणि म्हणतात, तुम्ही तुमचं लाईट बिल घेऊन जा. मग ते त्यांचं कर्तव्य नाही आहे का घराघरा आणि पोहोचवण्याचं? त्यांनी ते लाईट बिल घराघरापर्यंत त्यांचं कर्तव्य ते त्यांनी पार पाडलं पाहिजे आणि नंतरच ते लाईट कटिंग करायसाठी यायला पाहिजे. ते लाईट बिल आणून देत नाही तुम्ही आणि नंतर म्हणता की तुम्ही लाईट बिल भरलं नाही, तर तुमचा जो कर्मचारी आहे तो लाईट बिल आणून कुठे ठेवतो? त्याची पहिली इन्क्वायरी करायची आणि नंतरच लाईन कापायला यायचं किंवा लाईट भरलं नाही ह्या गोष्टी बोलण्यासाठी यायचं. हा ताडाळीवासियांचा एक प्रश्न आहे.
माझ्या एकदम घराला चिपकून लावलेली डीपी आहे. ती डीपी गाव म्हणजे एकदम आपल्या MSEBचा असा काही रूल नाही आहे की घराला चिपकून डीपी लावला जाईल. गावाच्या बाहेर डीपी लावायला पाहिजे, पण ते घराला चिपकून ज्यावेळेस लाईन स्पार्क होते त्यावेळेस पूर्ण ते विजेचे असे लोंढेच्या लोंढे पडतात खाली आणि तिथे आमचं घर असल्यामुळे आम्हाला धोका आहे.
जिसके नाम में रहता है उसकी परमिशन लेना चाहिए मीटर बिठाने। छोटे छोटे बच्चों को आप बोलेंगे कि स्मार्ट मीटर बिठाए, हम सेंट्रल से आए, ये कैसा चलेगा? ये तो ज़बरदस्ती है। और अगर स्मार्ट मीटर हमको नहीं बिठाना चाहिए, पर ये जब यादव साहब की तरफ गए, वो बोले कि सेंट्रल का मामला, तो सेंट्रल सिर्फ हमारे घर में लागू नहीं होता ना, पूरे गांव में सबसे पहले। और मुंबई जो हाई कोर्ट का जो ऑर्डर निकला था कि बिना परमिशन के आप नहीं लगा सकते, ये तो ज़बरदस्ती है, ये सब नहीं होना चाहिए।